नमस्कार, टेस्टी बाईटमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण झटपट होणाऱ्या उपवासाच्या दोन रेसिपीज बनवतोय. नेहमी साबुदाण्याची खिचडी किंवा वरईच्या तांदूळाचा उपमा खाण्यापेक्षा त्यापासूनच आज आपण दोन रेसिपीज बनवतोय. चला तर साहित्य आणि कृती बघूया. भिजवलेले वरईचे तांदूळ एक वाटी आणि साबुदाणा आणि जिरे याची केलेली पावडर. आता आपल्याला चवीनुसार एक हिरवी मिरची आणि भगर हे मिक्सरला फिरून बारीक करून घ्यायचं. अशा प्रकारे बारीक झालेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला साबुदाण्याचं पीठ घालायचं आहे. 2 किंवा 3 चमचे लागेल आपल्याला पीठ. तसेच एक बटाटा आपण साल काढून त्याचे पातळ असे स्लाइस करून घेतलेले आहेत. ते पाण्यामध्ये थोडा वेळ ठेवून नंतर कापडावर छान कोरडे करून घेतलेले आहेत. आता हे आपण 10 ते 15 मिनिट झाकून ठेवलेलं पीठ होतं, त्यामध्ये जिरे पावडर, कुटून घेतलेली लाल मिरची आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आता एकत्र करून घ्यायचं. आपण आधीच मुरवत ठेवलं होतं. आता लगेच भजी तळायला घेऊ. मिश्रण छान एकत्र करून झालेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कोथिंबीरसुद्धा घालू शकता. पातळ केलेले बटाट्याचे काप आहेत, हे एक एक यामध्ये बुडवायचा. आणि इकडे कढईमध्ये तेलसुद्धा तापवायला ठेवलेलं आहे. तेल तापल्यानंतर आपल्याला हे एक एक स्लाईस आपल्या मिश्रणामध्ये बुडवायची आणि एक एक अलगद सोडायची. टम्म फुगून तयार होतात, खुसखुशीतसुद्धा लागतात. खायला अतिशय स्वादिष्ट आणि करायला एकदम सोपे असलेले, कमी वेळात तयार होणारी आजची अशी रेसिपी आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. येणाऱ्या शिवरात्रीला तुम्ही नक्की बनवा. घरातील मंडळी अगदी खुश होतील. तेल चांगलं तापलेलं पाहिजे आपल्याला. छान टम्म फुगून वर येतो. आता पलटून घ्यायचा. दोन्ही बाजूनी छान खरपूस असा होऊ द्यायचा. आणि परत दुसरासुद्धा सोडलेला आहे. हा तर आपला आपोआपच पलटून गेलेला आहे. आता हे झाले आपले उपवासाचे आलू पकोडे. आता दुसरी रेसिपी बनवूया. त्यासाठी लागेल आपल्याला भगरीचे पीठ, साबुदाण्याचे पीठ आणि जिरे पावडर, मीठ आणि किसून घेतलेला बटाटा. आता यामध्ये आपल्याला 2 चमचे भगरीचं पीठ घालायचं, 1 चमचा साबुदाण्याचं पीठ घालायचं, जिरे पावडर, चवीपुरतं मीठ आणि कुटून घेतलेली लाल मिरची. आता आपण जे मिश्रण उरलं होतं ते सुद्धा यामध्ये घालायचं. पाणी घालायचं नाही. ते मिश्रण घातल्यानंतर आपलं मिश्रण हे व्यवस्थित होईल. आता यामध्ये ते घालून छान एकत्र करायचं. एकत्र झाल्यानंतर थोडी हिरवी मिरची चिरलेली ती घालायची. आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता यामध्ये थोडा लिंबाचा रस घातला तरी चालेल. आता तेल तापलेलं आहे. यामध्ये आपले छोटे छोटे असे भजी तळून घ्यायचे. अगदी कुरकुरीत असे भजी होतात आणि पटकन होतात.
फार वेळ लागत नाही आणि वातळसुद्धा होत नाहीत. थंड झाल्यावर सुद्धा ते नरम पडत नाहीत, कुरकुरीत राहतात. तेल कडकडीत तापल्यानंतरच ही भजी सोडायची, त्यामुळे भजी तेलकट होत नाही. अशा प्रकारे आपली पहिली बॅच ही तयार होत आहे. ही काढल्यानंतर आपण परत दुसरी बॅचसुद्धा तळून घेऊ. नंतर आपण एकत्रच सर्व सर्व करू. यासोबत आपण खजूर आणि चिंचेची चटणीसुद्धा घेऊ शकता किंवा दह्यासोबतसुद्धा छान लागतील. काही यासोबत घेण्याची सुद्धा गरज नाही. आपण सर्व स्वाद यामध्ये घेतलेला असल्यामुळे आपण तशीच ही भजी खाऊ शकतो. सोबत तळलेली हिरवी मिरची असेल तर फारच उत्तम. अशा प्रकारे आपली ही कुरकुरीत अशी बटाट्याची दुसऱ्या प्रकारची भजी तयार झालेली आहे. तुम्हीसुद्धा बनवा आणि याचा आस्वाद घ्या. ती कुरकुरीत झालेले भजी आहेत. तुम्ही याचा आवाज ऐकू शकता किती कुरकुरीत झालेले आहेत ते. टिश्यू पेपरवर काढून घ्यायचे आणि सर्व करायचे. चला तर तुम्हाला माझ्या आजच्या रेसिपीज आवडल्या असतील तर माझ्या रेसिपीला लाईक, शेअर आणि कमेंट्स जरूर करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.